नमस्कार मंडळी, मी Deepak Kokate, founder of Tradewell Commodity Institute, Navi Mumbai. तर मंडळी, तुम्ही तर माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असाल, ज्यामध्ये आपण सांगितलं होतं की डिसिप्लिन ट्रेडर कसं व्हायचं, त्याबद्दल मी व्हिडिओ पोस्ट केला होता. तो एकदा व्हिडिओ बघून घ्या. मी त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड करेल. मंडळी, थर्सडेला आणि फ्रायडेला silver आणि crudeoil मध्ये आहे ना एक भरमसाठ मोठी रॅली आली होती. त्यामध्ये आपण थर्सडेला silver चा ट्रेड घेतला होता, ज्यामध्ये आपण जवळजवळ silver मध्ये सिक्स हंड्रेड पॉईंट्स कॅप्चर केलेले आहेत आणि फ्रायडेला आपण crudeoil मध्ये आहे ना शंभर पॉईंट कॅप्चर केलेले आहेत. silver मध्ये पण मला मोठी रॅली कॅच करता आली असती. जवळजवळ तीन साडेतीन हजार पॉईंटची रॅली होती, पण मी एकाला कोचिंग देत होतो, त्यामुळे मला लक्ष देता आलं नाही तिथे. तर मंडळी, आज मी तुम्हाला आहे ना मार्केटमध्ये ट्रेड करताना स्टॉप लॉस आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस हे किती इम्पॉर्टंट रोल प्ले करत आहे त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. बहुतेक ट्रेडर लोकांची इथेच चूक होते की त्यांना प्रॉपर स्टॉप लॉस आणि प्रॉपर ट्रेलिंग स्टॉप लॉस करता येत नाही, म्हणून ते लोक आहे ना मोठ्या मोठ्या लॉसेसला सामोरे जातात. मार्केटमध्ये मित्रांनो, जर तुमची एंट्री परफेक्ट असेल ना, तुमचा स्टॉप लॉस हा फार छोटा असतो, त्याच्यामुळे आहे ना तुम्ही लॉस हा मार्केटमध्ये फार कमी देता. आणि एकदा का लॉस तुम्ही बेअर केला आणि परत री एंटर केला आणि त्याही नंतरून तुमचा जर स्टॉप लॉस उडाला तर तुमची ट्रेडिंग करण्याची सायकोलॉजी ही पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते आणि तुमच्यामध्ये आहे ना नेक्स्ट ट्रेड घेताना आहे ना भीती निर्माण होते. त्याच्यामुळे आहे ना स्टॉप लॉस तुम्ही घेतलेली एंट्री ही परफेक्ट आहे की नाही त्याच्यावरती डिपेंड करतं. मी जो ट्रेड घेतलेला आहे हा परफेक्ट आहे की नाही याच्यावरती तुमचा कॉन्फिडंट असला पाहिजे. आणि एकदा का तुम्ही जर मार्केटमध्ये एंटर केल्यानंतरून तुमच्या फेवरमध्ये ट्रेड आला की मग तुम्हाला तो प्रॉफिट प्रॉपरली ट्रेलसुद्धाही करता आला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, आपण स्टॉप लॉस देतो मोठा आणि प्रॉफिट घेतो छोटं. का? कारण की आपल्याला ट्रेलिंग स्टॉप लॉस जमत नाही. कुठे सेट करायचा, कुठे प्रॉफिट ट्रेल करायचा हे आपलं गणित जुळत नाही आणि त्यामध्ये बरेच लोकांचा माइंडसेट डिस्टर्ब होऊन जातं. तर ट्रेलिंग स्टॉप लॉस आणि स्टॉप लॉस हे मार्केटमध्ये फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतं ट्रेड करते वेळेस. त्यामुळे ह्या गोष्टीवरती भर द्या. आणि एकदा का तुम्हाला प्रॉफिट ट्रेल करता आला की तुमचा ट्रेडिंगवरचा कॉन्फिडंट लेवल वाढतो आणि तुमचं ट्रेड करते वेळेस आहे ना तुमची ट्रेडिंग स्टाईल बूस्ट होते. त्याच्यामुळे ट्रेलिंग स्टॉप लॉसला खूप प्राधान्य द्या. मॅक्स टू मॅक्स प्रॉफिट मार्केटमधून काढण्याचा प्रयत्न करा. त्यानेच तुमची आहे ना ट्रेडिंगची लेवल वाढेल आणि तुम्ही एक प्रोफेशनल ट्रेडरसुद्धा व्हाल. त्या त्याच्यामुळे ट्रेलिंग स्टॉप लॉस आणि स्टॉप लॉस याच्यावरती कंटिन्युइटी ठेवा, याच्यावरती जास्तीत जास्त वर्क करा आणि आपली एंट्री कशी परफेक्ट राहिली ह्याच्यावरच प्रयत्न करा. तर मंडळी, ज्याला कोणाला commodity market शिकायचं आहे, एक प्रोफेशनल ट्रेडर व्हायचं आहे, तर नक्की आपल्या ट्रेडवेल कमोडिटी इन्स्टिट्यूटला जॉईन व्हा. आपण असेच कमोडिटी मार्केटबद्दल व्हिडिओ आणत राहू. टिल then bye मित्रांनो.